Mainline Academy, 2 years integrated course, IIT, JEE, NEET, MHT CET and boards. Well experienced and expert faculty group of Nagpur. 7 to 8 hours classes, regular doubt sessions, daily practice paper, regular test series, comprehensive study material, AC classrooms and library, CCTV camera surveillance. Address: First floor, Abdullah Height Building, near Bharat Petrol Pump, हिंगणघाट.
पारधीबेड्यामध्ये wash out मोहीम दरम्यान 4,64,700 रुपयांचा मोहा सडवा रसायन नष्ट. गणेशपूर पारधीबेडा येथे गावठी मोहा सडवा तसेच गावठी मोहा दारू पकडून 4,64,700 रुपयाचा माल जप्त करून मोहा सडवा तसेच मोहा दारू व मोहा सडवा रसायन साठवणुकीचे साहित्य जागीच नाश केल्याबाबत समुद्रपूर डीबी पथकाची कारवाई. दिनांक 24 मे 2024 रोजी वॉश आउट मोहीम दरम्यान मुखबीरकडून मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस स्टेशन समुद्रपूरचे ठाणेदार संतोष शेगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये मिळालेल्या गुप्त माहितीवरून मौजा गणेशपूर पारधीबेडा येथे गावठी मोहा दारू गाळण्याकरिता मोठ्या प्रमाणात मोहा रसायन सडवा साठवून ठेवलेला आहे, अशी माहिती वरून पोलीस स्टाफ व होमगार्ड सैनिक यांच्यासह शिवणी पारधीबेडा येथे जाऊन वॉश आउट मोहीम राबवली असता मोहिमेदरम्यान 10 लोखंडी ड्रममध्ये 2000 लिटर कच्चा मोहा सडवा रसायन, 16 मोठ्या प्लास्टिक ड्रममध्ये 2400 लिटर कच्चा मोहा सडवा रसायन, 19 लहान प्लास्टिक ड्रममध्ये 1900 लिटर कच्चा मोहा सडवा रसायन, 16 प्लास्टिक कॅनमध्ये 560 लिटर गावठी मोहा दारू असा एकूण 4,64,700 रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय. गावठी मोहा दारू व मोहा रसायन सडवा ड्रमसह जेसीबी मशीनच्या मदतीनं जागीच फोडून फेकून नाश करून आरोपितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवळे, उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित यांच्या निर्देशनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेगावकर, ठाणेदार पोलीस स्टेशन समुद्रपूर यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक अनिल देरकर, डीबी पथक प्रमुख पोलीस नाईक प्रमोद थुल, राजेश शेंडे, सचिन भारशंकर, पोलीस अंमलदार प्रमोद जाधव, आशिष कांबळे व होमगार्ड सैनिक यांनी सदरची कारवाई केली आहे. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.